Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सकल मराठा समाज मुदखेडच्या वतीनं या मराठा आरक्षणाचं श्रेय आदरणीय आपल्या सर्वांचे संघर्ष योद्धा आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांनाच देतो. कारण का त्यांनी जे मराठा समाजासाठी त्याग केला, मला वाटते याच्यानंतर एवढा मोठा संघर्ष योद्धा आपल्या मराठा समाजाला निष्कलंक कोणीही भेटणार नाही. हे सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजानं ओळखलं आणि त्यांच्या लढ्याला यश या ठिकाणी मिळालं. त्यांनी या ठिकाणी या सरकारला आरक्षण देण्याला मराठाला भाग पाडलं आणि सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो की या ठिकाणी मनोज दादाच्या या ठिकाणी आरक्षणाची दखल घेऊन या ठिकाणी मुंबईमध्ये आज दादाला ज्या ज्या पद्धतीने अपेक्षित होतं त्या त्या पद्धतीने या ठिकाणी जी आर काढून या ठिकाणी संबंध महाराष्ट्रातल्या मनोज दादा सहित महाराष्ट्रातल्या पाच सहा कोटी मराठ्याचा आज या ठिकाणी सर्वांच्या वतीनं एकजुटीचा विजय झाला असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो.
त्या ठिकाणी उपस्थित होते, काय अनुभव आला?
दादा आपला मराठा समाजामध्ये काही मीडियामध्ये बातम्या दाखवल्या, साफ खोट्या होत्या. सर्वसामान्य माणूस म्हणून आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी उपलब्ध होतो आणि आम्ही तीन दिवस या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी दादाच्या खांद्याला खांदा देऊन काम करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आणि आमच्यानं जेवढी काही एक समाजसेवक म्हणून काम करण्याची संधी होती आणि तालुक्यातल्या सर्वांना या ठिकाणी यावेळेस झटून काम केलं आणि मुदखेड तालुक्यातले सर्वात जास्त मराठा बांधव त्या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि सरकारला हे आरक्षण देण्यास भाग पाडलं आणि त्या अनुषंगाने या सरकारचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो की मराठा समाजाला न्याय दिला. बोला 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 बोला.
आपल्यावर मराठा आंदोलन करता गुन्हा दाखल केस झालं होतं, आता ते वापस.
दादा, मी त्या दिवशी माझी वैयक्तिक सोडून द्या, आज दादानं सांगलंय मराठा आरक्षणावर ज्या ज्या प्रकारे गुन्हे दाखल ते सर्व गुन्हे एक ते दोन महिन्याच्या मध्ये टोटल मागे या ठिकाणी मागे घेणार आणि या ठिकाणी बंद त्यामध्ये शिक्षणाचे पोरं असतील सगळे असतील या ठिकाणचे सर्वांचा मान सन्मान करून या ठिकाणी गुन्हे मागे घेणार असं त्या जी आर मध्ये राज्यपालाच्या लिहून दिलेलं आहे. बोला अजून.